श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर बघा आमची आता चहा घेऊन झालेली आहे आणि आज आजीने आमच्यासोबत एवढी गंमत केली, एवढी गंमत केली ना, आम्हाला वाटलं खरंच खरंच चालल्या त्या. पण त्या काय म्हणे की निकिता मला जायचंय म्हणे माझ्या घरी, आता भरपूर दिवस झाले मी इथं थांबले म्हणे, पण आता मला माझ्या घरी जाऊ दे म्हणे. आणि इथं तुमच्या इथं करमत पण नाही म्हणे, काही काम नाही काही नाही, तुम्ही काही करू देत नाही. त्यांना म्हणलं आजी आता ती घरी गेल्यावर कामच करणार आहे ना, मग इथं बसून आरामात पिलून सांभाळायचं हे करायचं काही. पण त्यांचं आवडीचं काम आहे ना विणकाम आहे. मग मी मी काय आयडिया केली, म्हणलं आजी तुम्हाला नाही करमत आहे ना तर मी तुम्हाला काय करते विणकामचं सामान आणून देते म्हणलं, मग तुम्ही मस्त मला काहीतरी त्याच्यापासून विणून द्या. तर बघा आजीने किती छान ताट झाकण विणलेलं आहे, तुम्ही बघू शकता. मस्त खाली कॅमेरा करा बाबा. आता संक्रांत येते ना तर म्हणलं आपलं ताट झाकण पण होऊन जाईल आजी कोण आणि आजीची करमणूक पण होऊन जाईल. आणि त्यानंतर आजीने हे विणून घेतलं आणि मला दाखवलं आणि एवढं फास्ट विणलं ना तर खूप लवकर झालं होतं. त्यामुळे मग म्हणलं आजी म्हणे मग पिल्लूला एखादं टोपरं देऊ का म्हणे विणून, मी म्हणलं चालतं म्हणलं द्या विणून. तर बघा किती छान टोपरं विणून दिलं आजीने. आजीला असे भरपूर विणकाम येतं बरं. मग त्यांना म्हणलं की बोर पण होणार नाही आणि तुमचा दिवस पण चालला जाईल. तर सहा वाजून गेले आणि त्यांचा दिवस पण काटला. म्हणजे मी छान आयडिया लावली की नाही कमेंटमध्ये मला पण सांगा. तर बघा आज हं
हो हो निकिता, मी आज तुला म्हणण्यावर आले, टोपरं येऊन दिलं, तुला एक ताटावर झाकण आणलं, पण मला आता जायचं आहे घराकडे, मी जाणार आहे आता उद्या.
पण तुम्ही आता उद्या दिवस थांबा, आता मला काहीतरी
आता किती बी अडवलं तुम्ही ते मी जाणार नाही, जाणार आता उद्या.
<laughs> पण आई आता उद्या दिवस थांबा हो.
<laughs>
उद्या माहिती तुम्हाला कोण येणार आहे तर?
हो ना, सोनूच पप्पा आणि सोनूच मम्मी येणार आहे ना.
हा उद्या सोनूश पप्पा आणि सोनूश मम्मी येणार आहे. उद्या आपल्याला सगळ्यांना मिळून स्वामिनीचं अन्नप्राशन करायचंय.
हा मग उद्याच रोज तुम
आता उद्या त्या सहा महिन्याच्या कंप्लीट झालेल्या आहे, सहा महिन्याच्या, तर मग त्यांचं अन्नप्राशन करू. परवा तुम्ही जा मग.
तुपल्या म्हणण्यावर उद्याच रोज राहते मग उद्या.
हा उद्या दिवस थांबा, आता जाऊ नका परत परत म्हणू नका मला, मला ना वाईट वाटतं मग, मला करमतच नाही तुम्ही जायचं म्हणले की. मग आपण उद्या काय करू, हा परवा दिवशी जा तुम्ही आता.
मग परा परादिवशी परादिवशी जाईन मग.
उद्या आपण मस्त स्वामिनीचा अन्नप्राशनचा कार्यक्रम करू.
हो हो
आणि ताईला त्यांना पण बोलवलेलं आहे मी, कारण आता ताईचे आणि काही होत नाही, या घराचं बांधकाम वगैरे चालू आहे आणि परत मग घरी वगैरे कोणी कोणी येत राहतं त्यांना भेटायला.
हो.
त्यांना बोलली की तुम्ही इकडेच येऊन जा, आपण सगळे मिळून त्यांचं अन्नप्राशन करू म्हणून. तर बघा ते पण उद्या आमच्या घरी येणार आहे. तर चला मग आता बनवू स्वयंपाक. आई काय बनवणार स्वयंपाक करायचा आज?
वरण लाव आणि थोडी मेथीची भाजी कर तोंडी लावायला.
हं म्हणजे वरण फिक्क करायचं तिखट करायचं?
फिक्क वरण कर आणि मेथीची भाजी तोंडी लावायला कर.
हा बर बर. आणि वरती बघा शिव पण उठलेली आहे आता, कारण आता हरिपाठाचा टाइम झालेला आहे त्याच्यामुळे ती पण उठलेली आहे. आणि ती पण आईसोबत आणि त्यांच्यासोबत हरिपाठ घेत असते.
आमच्या पिल्लूला खूप आवडते हरिपाठ.
तिला खूप हरिपाठ वगैरे आवडतो, भजनं आवडते, गवळणी आवडतात, देवाचे गाणे खूप आवडते.
भजन आवडते, गवळणी आवडते.
तर चला मग स्वयंपाक वगैरे करते. तर माझा स्वयंपाक वगैरे झालाय आता, तर चला दाखवते तुम्हाला मी.
बघा फिक्कं वरण केलं, इकडे मेथीची भाजी आणि पोळ्या. इकडे आजीचं पण ताट वाढलेलं आहे, आईला पण ताट केलेलं आहे, बाबाचं पण ताट रेडी आहे.
परत
आणि इकडे शिव उठलेली आहे, त्यामुळे मी नंतर जेवण करणार आहे. शिव पिलू मम खाती, मम खाती तू? बोल बेटा बोल. तर बघा शिवचे पप्पा आज थोडे लेट आले होते, तर शिवला तिच्या पप्पाला बघून बघा किती आनंद होतोय तो.
पिकू आलं भाकरी पिलू.
हसी हसी.
बस आता आता काय कर?
बस बस.
चला तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.